सव्वा बारा वाजले, पण आमच्या पूजाला आहे ना कोणी काय काय दिलं ते बघायचंच आहे. त्याच्यामुळे इथे सर्व गिफ्ट्स तिने असे टेबलवर ठेवले आणि आता ती एक एक खोलणार आहे. तिला काय काय भेटलंय तिला पाहण्याची खूप उत्सुकता लागलेली आहे.
मला खूप बघायचं आहे यांच्यामध्ये काय काय आहे.
कारण
तुम्हाला पण मी दाखवते.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता हा व्हिडिओचा part-3, आधीचे पार्ट 1 पार्ट 2 तुम्हाला दोन्ही व्हिडिओ शेअर केलेले आहे, तुम्ही ते बघितले नसेल तर नक्की बघा. पूजाचं birthday celebration खूप मोठं होतं ना, त्यामुळे मला बरेच व्हिडिओ काढावे लागले वेगवेगळे. आता पूजाचा birthday सेलिब्रेशनचा केक इथे कट करायचा होता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पूजा डॉक्टर झाली, तिची पदवी सर्टिफिकेट घरी आलेलं होतं ना, तर त्याचा केक कट केला होता. त्यानंतर आता birthday सेलिब्रेशनला सुरुवात झालेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि तुम्ही सर्वांनी पूजाला 2 दिवसापासून खूप भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहे. सर्वांच्या कमेंट्स मी वाचल्या, पण रिप्लाय अजून द्यायचे बाकी आहे तुम्हाला. तर थोडी घाई गडबडीमध्ये असल्यामुळे ना जमलं नाही मला, पण नक्कीच मी सर्वांना रिप्लाय देईन. सुरुवातीला मी औक्षण करून घेतलं पूजाचं आणि त्यानंतर ऋतू आली होती. ऋतू पूजाची जाऊबाई पण आहे आणि मावशी पण लागते, म्हणजे ऋतू माझी मावस बहीण आहे ना. तर ते त्यानंतर मग पूजाच्या नणंदबाई आल्या होत्या, त्यांनी पूजाचं औक्षण केलं. आणि ह्या मावस सासूबाई आहे पूजाच्या, अजून एक मावस सासूबाई आहे, त्या पण आलेल्या नाही आहे, त्या बाहेर फिरायला गेलेल्या आहे कुठेतरी, त्यामुळे मग त्यांना नाही येता आलं. आणि पूजाचा केक, birthday cake जो आहे ना, तो जावईंनीच ऑर्डर केलेला आहे. तर खूप छान मस्त केक आहे, तर मी तुम्हाला तो नंतर दाखवेलच जवळून कसा आहे. अर्चना पण पूजाचं औक्षण करते. अंशू पूजा शेजारी उभी आहे, मस्त हातामध्ये बलून घेतलेले आहे अंशूने. पूजा आज 25 वर्षाची झाली आणि त्या दिवशी मी बोलताना थोडी चुकली की राहुल 2021ला झाला, तर 2001 म्हणायचं होतं मला. राहुल आता 24-23 वर्षाचा आहे आणि पूजा 25 वर्षाची, तर दोघांमध्ये 2-2.5 वर्षाचा फरक आहे. राहुल छोटा आहे, बऱ्याच जणांना माहीत नाही, कारण राहुलच्या हाईटमुळे ना असं वाटतं की राहुल पूजापेक्षा मोठा आहे, पण तो आहे ना पूजापेक्षा 2.5 वर्षांनी लहान आहे. तर चला आता मामी पण आलेली आहे, मोठी बहीण, सर्वांनी पूजाचं औक्षण केलं आणि आजचा birthday सेलिब्रेशनचा कार्यक्रम खरंच खूप भारी झाला. पण आमची टेरेस आहे ना जरा छोटी पडली होती, थोडी गर्दी झालेली होती आणि कार्यक्रमाला पण जरा उशीर झालेला होता, 10 वाजले होते ना, त्यामुळे मग सर्वांना भूक पण लागलेली होती. पण सर्वांनी पूजासाठी खूप छान छान गिफ्ट्स आणलेले होते, तर ते सर्व काही तुम्हाला शेवटी मी दाखवणारच आहे, ते पूजाच दाखवेल तुम्हाला कोणी कोणी काय काय गिफ्ट दिले. तर पूजा खूप खुश होती आज आणि तिच्या पप्पांनी पण खास तिच्यासाठी एक छान मस्त गिफ्ट घेतलेले आहे, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. सागर मामाची थोडी घाई चालू होती की पटापट उरका पटापट उरका, <laughs> तरी पण काहींनी पूजाचं औक्षण केलं, काहींनी नाही केलं. माझ्या जाऊबाई ननंदबाई सर्वजण आता इथे उभे आहेत, त्यांनी पण फोटो वगैरे काढले. मोठ्या सासूबाई पण आलेल्या होत्या, लहान्या सासूबाई दोन्ही त्या पण आलेल्या होत्या.
तर सर्व माझी फॅमिली सासरची आलेली आहे. माझ्या पुतण्या दोन्ही गायत्री, वैष्णवी त्या पण आलेल्या आहे. सर्वांनी पूजासाठी काही ना काही गिफ्ट्स आणलेले होते, काहींनी हातात पैसे दिले. आणि पूजाचा बर्थडे सेलिब्रेशनचा केक आहे ना आमच्या होणाऱ्या नवीन जावयांनीच आणलेला होता. तर खूप छान केक होता, मी तुम्हाला इथे जवळून दाखवते. अशा प्रकारचा केक होता आणि बाकीचे पण इथे केक आलेले होते ते पण ठेवले. आता केक कट करायच्या आधी ना केकमध्ये हे दिलच्या आकाराचं जे चित्र आहे ना ते ना काडेपेटीने जाळलं. तर त्याखाली पूजाचा फोटो होता, तो पूर्ण फोटो असा ओपन झाला. तर अशा प्रकारचा केक पूजासाठी त्यांनी ऑर्डर केलेला होता. बर्थडे केक कट झाल्यानंतर पूजाच्या पप्पांनी तिच्यासाठी छोटंसं काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे, ते तुम्हाला आता दाखवते पूजा. मी काही असं स्पेशल गिफ्ट पूजासाठी घेतलेलं नाही आहे, तर मी तिने जो ड्रेस वेअर केलेला आहे ना तोच घेतला फक्त. आणि छान माझ्या हाताने सर्व काही स्वयंपाक बनवला आहे मी, तर बाकी काही घेतलं नाही तिला असं विशेष. पण तिच्या पप्पांनी तिच्यासाठी गोल्डच्या इयरिंग्स घेतल्या आहे, तिला खूप दिवसांपासून इच्छा होती, त्यामुळे मग त्यांनी तिला ते गिफ्ट दिलं. खूप छान आहे, मी तुम्हाला ते नंतर जवळून दाखवेलच. तर अशा प्रकारे आज पूजाचं बर्थडे सेलिब्रेशन झालं. सर्व काही पाहुणे तिला भेटताय. हे माझे सासरे, लहाने सासरे, सर्वजण पूजाला भेटताय, फोटोशूट करताय. सौरभ आणि साक्षी, मोठ्या बहिणीची होणारी सून, सविता, मनीषा, मनीषाची मुलगी आणि सविताची मुलगी, माझ्या दोन्ही पण पुतण्या गायत्री, वैष्णवी, सर्वांनी फोटो काढले पूजासोबत. मीही फोटो काढला, थोडी घाई गडबडीमध्येच होती मी. बाकीची पाहुणे मंडळी जेवायला बसलेली होती टेरेसवरती. पूजाला केक खाऊ घातला आणि आता इथे सर्वजण टेरेसवरती जेवायला बसलेले. मी केलेला व्हेज पुलाव आणि मटर पनीरची भाजी ना सर्वांना खूप आवडली. खूप दिवसांनी मी एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये आज स्वयंपाक केलेला होता. आज माझ्या हाताने केलेली रेसिपी मी सर्वांना खाऊ घातली, याचा मला खरंच खूप आनंद वाटतोय. मावशी, मामी सर्वजण आता जेवायला बसले आहे. सर्वांची जेवणं झाल्यानंतर मग सर्वात शेवटी आम्ही सर्वजण जेवायला बसलो. अशा प्रकारे आज पूजाचं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.
जेवलोस ना? जेवलो मी. कधी? खाली जेवलो.
खरंच जेवला का दादू?
हो, जेवलो.
कसा होता स्वयंपाक?
छान होता.
तुला आवडला ना?
हो.
कार्यक्रम?
खूप छान.
मामा मावशीचे मुलं पण आता जेवायला बसलेले. सर्वात शेवटी आम्ही जेवायला बसलो. सर्व पाहुणे जेवून गेल्यानंतर पुजाच्या सासूबाई पण आमच्यासोबतच बसल्या. अर्चना पण आहे, ती गेली अंशूला आणायला खाली. ती पण आल्यानंतर मग आम्ही जेवायला सुरुवात केली आणि आजचा बर्थडे सेलिब्रेशनचा कार्यक्रम पूजाचा खूप छान झाला. बराच उशीर झाला होता कार्यक्रमाला, जवळपास 11:30 वाजले होते आम्हाला जेवायला बसायला. त्यानंतर मग सर्व पाहुणे निघून गेली आणि टेरेसवरती बराच पसारा झालेला होता. तर पूजा थोडंफार आवरते, तर मी तिला बोलते की ड्रेस चेंज कर, ड्रेस खराब होईल तुझा, पण ती तरी पण आवरतेच आहे. तर आता हे सर्व काही आवरल्यानंतर तिला आहे ना तिचे गिफ्ट्स बघायचे, कोणी काय काय दिलं ते बघायचं होतं, म्हणून तिची तयारी चालू आहे. आता इथं फक्त पूजा आणि जावयांचे काही फ्रेंड त्यांच्यासोबत थांबलेले, तर सर्वजण इथे गप्पा मारताय.
ए, ते माझं आलं का ना?
तुझं पण घेणार आहे तू, थांब. तू ओपन केलं ना मगाशी तुझं?
त्याने आणलंच नाही. येतंय त्याचं 2 दिवसात. यांचं पण येतंय 2-3 दिवसात.
काय हो, असं काय करताय हो?
ऑनलाईन डिलिव्हरी आमच्या हातात
असं ऑनलाईन नाही घ्यायचं मग.
पण मग आता ऑफलाईन भेटत नव्हतं ते.
किती वाजले शुभम, किती वाजले?
12, 1 वाजले, 12:15. आता 12:15.
12 वाजून गेले. 12:15 वाजले. पण आमच्या पूजाला आहे ना कोणी काय काय दिलं ते बघायचंच आहे, त्याच्यामुळे इथे सर्व गिफ्ट तिने असे टेबलवर ठेवले आणि आता ती एक एक खोलणार आहे. तिला काय काय भेटलंय तिला पाहण्याची खूप उत्सुकता लागलेली आहे.
मला खूप बघायचं आहे यांच्यामध्ये काय काय आहे.
कारण
तुम्हाला पण मी दाखवते. हं? कोणीतरी माझा उभा व्हिडिओ घेता का बसल्या बसल्या?
<laughs> तिचा उभा व्हिडिओ घ्या कोणीतरी.
माझ्या पप्पांचं सगळ्यात स्पेशल गिफ्ट.
तुझ्या पप्पांचं स्पेशल गिफ्ट छान आहे, मस्त आहे.
दाखवलं होतं मी मागाशी सगळ्यांना. आता मी परत दाखवेन, थांबा. हे खोलू, कारण हे ना माझ्या भावाला बघण्याची खूप इच्छा झाली होती. काय आहे यात?
हा ना, कोणाचे? संजय सखाराम लोणारे.
संजू नाना आणि सुनीता नाना.
त्यांचं आहे का?
हा, त्यांचं.
तुम्ही आज पटपट चालू हा.
अहो, तुम्हाला कशाला बसवलं मी?
काहीतरी घ्या ना.
खोलायला का? गिफ्ट खोलायला बसवलंय त्यांना.
मग खोललं बघा, मला किती सुंदर आहे.
हा, छान आहे.
हेच वॉच बघितलं होतं ना आपण दुपारी?
हे नाही, हा पण थोडं समथिंग डिफरंट.
काय
खूप सुंदर आहे का? खूप छान वॉच आहे.
चांगलं आहे, छान दिसेल ना ते.
एक छान आहे गो.
छान आहे ना? खूप मस्त असं वॉच भेटलंय मला, माझ्या आजी बाबांनी दिलंय. मस्त आहे, आवडलं मला.
ते नानींनी मला दिले माझे 100 केचं सेलिब्रेशन झाल्याबद्दल.
सेल्फी स्टिक आहे.
सेल्फी स्टिक.
अरे वा. <laughs> ए राहुल, ते बघ आपल्याला काय गिफ्ट आहे.
तुझ्यासाठी सेल्फी स्टिक.
एक मिनिट दाखव.
काम आले ते स्टिक नाही तर काठी.
छान आहे ना? बघा माझा भाऊ किती पटकन आला.
असं मग मी तुला ट्रायपॉड नाही का रेसिपीसाठी?
ट्रायपॉड आहे का तो?
हा, ट्रायपॉड आहे, सेल्फी स्टिक नाही.
अरे वा.
अरे वा, छान आहे ग मग.
आपल्याला हेच घ्यायचं.
मस्त दिले नानींनी गिफ्ट.
सुनीता आजीने खूप छान गिफ्ट पाठवलंय.
माझ्या खूप उपयोगाचं आहे, म्हणून नाणे मला बोलल्या की ते तुला दिलंय, पूजाला नाही. आता सांग बरं.
बंटी मावशीचं गिफ्ट आहे, बघू आता.
पूजाच्या मावस सासूंनी दिलेलं आहे हे गिफ्ट.
वॉच याच्यामध्ये.
खूप छान कलर आहे या वॉचचा पण.
खूप भारी आहे ना?
मस्त वॉच आहे.
हा.
माझी बहीण डॉक्टर आहे ना, त्यामुळे तिला रोज नवीन नवीन वॉचेस वगैरे.
तू पण घेतलं ना? तू पण वॉच घेतला ना शुभम?
हो, मी पण वॉच घेतलं ना.
हे खूप छान आहे पूजा, कलर पण मस्त आहे ना?
माझ्या साडीवर मॅच झालं सौरभच्या एंगेजमेंटच्या दिवशी.
ट्रान्सपरंट वाटते हे बघ.
मस्त ना?
ट्रान्सपरंट आहे.
खूप छान आहे, मस्त आहे.
ते एकदम क्यूटचं गिफ्ट दिलंय मला, स्नेहाने दिलंय. आमच्या बाजूलाच राहते, माझी खूप छान मैत्रीण आहे.
त्यांचं डेकोरेशन आहे.
त्यांच्या भिंतीला डेकोरेशन केलेलं आहे आपण.
हे चालू कसं काय झालं आता?
चांगलं उचकट नाही.
आता खोलून बघू काय आहे यात.
असेल किंवा मेकअप किट असेल.
Makeup kit.
तू बरोबर ओळखलं.
मेकअप करायला आवडतं.
खूप छान आहे, मस्त आहे.
हा, तेच.
खोलून बघू आपण.
लावून ते खूप फाउंडेशन होऊन जातं. कमी लावायचा, नाही तर मेकअप खूप ओव्हर दिसतो तुमचा.
इथून.
पूजाचा भाऊ पूजाला बघा कसा बोलतोय. खूप छान आहे, मस्त आहे.
सुंदर आहे ना? अरे वा.
गणेश पेक्षा पण सुंदर दिसत आहेत.
हे ना, अरे वा, हे सर्वेश आणि रुद्रांश माझे काकांचे मुलं, पिनू काका, गिफ्ट आहे.
पिनू काकांनी. हा.
मस्त आहे. चला आता बघू एकदा काय आहे यात.
नाही नाही.
खतरनाक.
काय ते?
किती क्यूट गिफ्ट दिलंय बघा. विठ्ठल रुक्मिणी.
खूप छान आहे, मस्त आहे.
तुमची जोडी अशीच विठ्ठल रुक्मिणी सारखी राहो.
हे बघा, धरा आपली जोडी.
मस्त आहे ना?
पण झूम झाले असे.
माझ्याकडे नव्हती. फ्रॉम मिठे फॅमिली. हे रुपाली मामीचं गिफ्ट आहे. खूप हेवी आहे. बघू आता याच्यामध्ये काय आहे.
मिठे मामीचा शकतो हॅपी मॅन असेल, म्हणजे हॅपी राहावा.
रुपाली मामीचं आहे.
हा ना, मग मिठे मामी, मग रुपाली मामीच ना.
अरे हा.
हॅपी मॅन
म्हटले ना मी.
कडक, एकच नंबर.
हॅपी मॅन नाही, तो कुबेर आहे.
कुबेर आहे, कुबेर.
अहो, त्याला हॅपी मॅन पण म्हणतात. ऐका.
कुबेर.
Happy man.
धनाच्या पोटल्या नसतात. हे बघ, हे धन आहे.
आता कमेंट येतील यावरती खूप.
बघू इकडे.
कुबेर आहे की हॅपी मॅन आहे?
किती सुंदर आहे ना?
छान आहे, मस्त आहे.
माझ्यासारखेच गुबरे गुबरे गाले त्याचे.
मस्त आहे.
गिफ्ट माझ्या प्रिय मामा आणि मामींनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये काय आहे बघू.
गेस कर काय आहे त्याच्यात.
नरम नरम लागतंय.
नरम नरम.
ड्रेस आहे.
ड्रेस वाटतंय मला.
ड्रेस.
ड्रेस आहे.
आजीचा आवडता कलर.
आजीला हा कलर आवडतो ना?
आकाशी.
आकाशी, म्हणून त्यांनी आकाशी कलरचा ड्रेस दिलेला आहे. तुम्हाला घातल्यावर दाखवेन मी नक्की नंतर. हे खोलू, तुमचं आहे ना?
हा.
आता एक त्याला कॅप्शन दे, पहिले कॅप्शन दे. हे लाडक्या माझ्या काय काय म्हणतात गणेशची
<laughs>
आमच्या आऊंचं गिफ्ट आहे.
हा.
मी खोलते ना तुमचं गिफ्ट.
हे मला डायलॉग दिलेला तो बोल ना. डायलॉग त्याच्यात म्हण. हे गिफ्ट म्हणजे
नाही, अजून एक गिफ्ट येणार आहे नंतर, मेन गिफ्ट.
टायमिंग नाही येतो तुमचं गिफ्ट.
आता काय करणार त्याला, डिलिव्हरी माझ्या हातात नाहीये.
<laughs> खूप छान आहे, खूप मस्त. पूजाला हा कलर नव्हता ना?
हा कलर नव्हता माझा.
पर्पल.
तू घेतलायस का तो? हो.
हे माझे फ्रेंड आहे अशू आणि अनुष्का, त्यांनी आणलंय मला हे. पॅकिंग नाही केलेली, तिला वेळ नाही भेटला, ती मला बोलली होती, तसंच आणलं बरं का. येलो कलरची कुर्ती आणली तिने मला.
खूप छान, मस्त आहे. मस्त आहे.
छान आहे. हे ड्रेस आहे. हा ड्रेस आणलाय माझ्या ऋतू बहिणींनी.
ऋतूने आणला?
हो, ऋतू बहिणींनी आणलेला आहे. त्यांचं गिफ्ट स्पेसिफिक वेगळं असतं, ते फॅमिली मेंबर मध्ये.
मग ऋतू आपल्याकडून आहे ना गो, अशी काय?
हो.
ती दोन्ही बाजूनी आहे ना.
दोन्ही बाजूंनी आहे. हे बघा, कुर्ती आणली तिने पण, किती सुंदर आहे. हा कलर पण माझ्याकडे नव्हता.
छान.
हा छान आहे. माझी बेस्ट फ्रेंड स्नेहल, तिने माझ्यासाठी आणलंय काहीतरी.
करबट आणणार.
अरे वा, आणि तिची चॉईस खूप छान आहे.
ती मला बोलली होती तुला चेंज करायचं असेल तर सांग, पण बघा तिची चॉईस किती सुंदर आहे. किती सुंदर कुर्ती आणली तिने माझ्यासाठी.
छान आहे.
छान आहे ना? माझ्या बेस्ट फ्रेंडने मला कुर्ती गिफ्ट केली आहे.
खूप छान आहे, मस्त आहे. पण ती न जेवता गेली ग, मला खूप म्हणजे खूप हळहळ वाटली.
मला पण.
मला बोलली असती तिला घाई येतं, मी तिला पटकन जेवायला दिलं असतं ग.
त्यांना आपण जोडीने जेवायला बोलू.
हम्म.
Don't worry mummy. प्रिय मिठे मामा आणि मिठे मामी.
खूप छान आहे, मला आवडला. ड्रेस मटेरियल आहे ते.
त्यांनी ड्रेस मटेरियल दिलंय. ड्रेस मटेरियल
नाही, मटेरियल आहे.
ग्रीन कलरचं.
छान आहे.
छान आहे, खूप सुंदर आहे, आवडलं मला. मी नक्की शिवायला टाकेल.
तू ठेवेल असं कधी स्वप्न सुद्धा वाटणार नाही. आवर, तुला नुसते कपडे पाहिजे. रोज घेतला तरी तू हा, तुला रोज घेतले तरी तू म्हणाल नाही मला अजून घ्या.
सगळे कपडे वापर. प्रिय मिठे मामा आणि मिठे मामी.
खूप छान आहे, मला आवडला. ड्रेस मटेरियल आहे ते.
त्यांनी ड्रेस मटेरियल दिलंय. ड्रेस मटेरियल
नाही, मटेरियल आहे.
ग्रीन कलरचं.
छान आहे.
छान आहे, खूप सुंदर आहे, आवडलं मला. मी नक्की शिवायला टाकेल.
तू ठेवेल असं कधी स्वप्न सुद्धा वाटणार नाही. आवर, तुला नुसते कपडे पाहिजे. रोज घेतला तरी तू हा, तुला रोज घेतले तरी तू म्हणाल नाही मला अजून घ्या.
सगळे कपडे वापर. हे गिफ्ट दिलंय माझ्या ननंदबाईंनी, डिम्पीताईंनी दिलेलं आहे. याच्यामध्ये पण कुर्तीच दिसते मला पण.
बापरे.
कपडेच कपडे झाले मला. त्यांनी मला मस्त बेबी पिंक कलरची कुर्ती घेतली आहे. छान आहे कुर्ती.
मस्त आहे, खूप छान आहे.
हे बघा.
तो कलर पण नव्हता तुझ्याकडे.
हा आणि जेवढे पण मला कलर आले ना त्यातले कलर नव्हतेच माझ्याकडे.
मग सर्वांनी बघितले होते की पूजाचे कलर जरा फोटोमध्ये दिसतात ना, कोणते कोणते आहे तुला.
छान छान कलर आले मला एकदम.
आता मी 12 महिने 12 ड्रेस घालतो.
हो, मी आता
अरे 12 महिने 12 ड्रेस कोणी घालतं का? 12 महिने नाही, 12 दिवसात 12 ड्रेस घालती ती.
मेन.
हे फ्लॉवर माझ्या बेस्ट फ्रेंडनी मला दिले आहे. खूप छान फ्लॉवर आहे, खूप युनिक फ्लॉवर आहे.
तिला एक thank you.
Thank you Snehal.
त्या फ्लावरचा वास नाही येत बरं का.
हे काय रे?
आणि हे सगळ्यात स्पेशल गिफ्ट माझ्या पप्पांचं.
पप्पांसाठी दोन शब्द.
पप्पा, तुम्ही माझ्यासाठी गोल्ड खरेदी केलं माझ्या बर्थडेच्या दिवशी, त्याबद्दल मी खूप खुश आहे. असेच मला सोन्याच्या वस्तू करत राहा.
तसेच मी सासरवाडीला घेऊन जाईल.
आता एक काम कर, तू लवकर लग्न कर आणि तुझ्या घरी जाऊन झोपून घे.
हे बघा,
मस्त
छान आहे ना? Daily use.
आता घालून घे ना.
नाही, नको, मी उद्या घालेल. आणि सगळ्यात लास्ट आणि बेस्ट माझ्या मम्मीचं गिफ्ट हे बघा.
<laughs> सर्वात शेवट मी घेतलेला ड्रेस छान आहे ना?
सगळ्यांना सांगायचं राहिलं, जो ग्रॅज्युएशन वाला केक होता तो आपल्या राहुल दादाकडनं होता. मला तो खूप आवडला, खूप छान केक सांगितला होता त्याने. आणि जो तुम्ही अजून एक स्पेशल केक बघितला, ज्याच्यावर पेपर जळाला आणि फायरवाला केक बघितला तुम्ही. मी पहिल्यांदा बघितला होता जेव्हा ते यांनी काडेपेटी लावली त्याला, मला असं वाटत होतं काय चाललंय हे. <laughs> आणि ते बघितल्यानंतर मला खूप शॉकिंग वाटलं. खूप मस्त केक होता तो एक. ते दोन्ही केक माझ्यासाठी खूप स्पेशल होते. आणि फायरवाला केक यांनी मागवला होता. आणि यांची सवयच आहे, प्रत्येक बर्थडेला त्यांना नवीन नवीन प्रकारचा केक <laughs> मागवायचा असतो. आणि हा, आणि एवढं सगळं डेकोरेशन वगैरे करायला आमचा एक फ्रेंड होता डेकोरेशन करायला, पण त्याच्यासोबत यांनी आणि राहुलने खूप मदत केली. हे दोघं नसते तर कदाचित एवढं झालंच नसतं. आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे जेवणाचा मेनू. आचारी नसतानाही 100 लोकांचा स्वयंपाक करणारी आपली सुवर्णताई.
100 नव्हते का, 125 होते.
हा, म्हणजे राऊंड फिगर बोलली ना मी. 125 लोकांचा स्वयंपाक करणारी सुवर्णताईने अतिशय अप्रतिम पनीरची भाजी आणि व्हेज पुलाव
आचारीपेक्षा हे सुंदर
सुंदर बनवलेला होता. म्हणजे आजपासून आपल्याला आचाराची गरज नाही.
हे असं नको म्हणून, मी काही लग्नाचा स्वयंपाक करणार आहे का तुझ्या? <laughs> बघितली ना आपली पूजा काय म्हणते? खूप छान मस्त गिफ्ट भेटले पूजाला आज आणि खूप खुश आहे ती आजचा दिवस.
अजून एक, अजून एक, अजून एक. माझे पैसे.
बापरे, तिच्या हातात बऱ्याच जणांनी पैसे दिलेले, म्हणजे आमची फॅमिली नातेवाईक आली होती, तर प्रत्येकाने कोणी कोणी हातात पैसे दिले ना.
मला खूप सारे भेटले. खूप जणांनी, म्हणजे बरेच लोक आले होते आणि ज्यांना गिफ्ट आणायला पॉसिबल नाही झालं त्यांनी मला खूप सारे पैसे दिले. मला आपली रोशनी मिठे सरांची, तिने मला ड्रेस घेण्यासाठी पैसे दिले, मावशींनी ड्रेस घेण्यासाठी पैसे दिले, संध्या मावशींनी पैसे दिले आणि खूप माझे काकू वगैरे सगळ्यांनी मला पैसे दिले, आत्याने पण पैसे दिले.
दे मग ते पैसे घाल.
खूप पैसा गोळा झालाय माझ्याकडे.
आता पैसे घ्या तुम्हाला, तुम्ही पार्टी करायला.
आम्ही मुंबईला गेलो ना, त्या दिवशी ह्याच कामासाठी गेलो होतो. हे डिग्री सर्टिफिकेट ओरिजिनल डॉक्युमेंट्स वगैरे पूर्ण व्हेरिफिकेशन केल्याशिवाय भेटत नाही. आणि हे डिग्री सर्टिफिकेट आलं आमच्या घरी पोस्टाने. पोस्टाने आल्यानंतर माझ्या वडिलांनी हे डिग्री सर्टिफिकेट टाकलं फ्रेम बनवायला आणि फ्रेम घेऊन आले माझे मिस्टर. खूप छान वाटलं मला. आता हे मी मस्त माझ्या कॅबिनमध्ये लावेल किंवा घरामध्ये कुठेतरी मस्त लावेल भिंतीला. खूप मस्त मढवलंय.
मडवलंय.
छान दिसतंय, खूप छान फ्रेम दिसते ही.
हा.
तर सर्वांनी आम्हाला कमेंटमध्ये कळवा आमचं आजचं बर्थडे सेलिब्रेशन कसं झालं नक्की सांगा.
आणि ही जी कसं झालं? सगळ्यात मेन म्हणजे हे बॅनर बनवायला आणि हे पोस्टर बनवायला माझ्या फियांसीने, म्हणजे माझ्या होणाऱ्या नवऱ्याने खूप
आयडिया आयडिया नाही.
आयडिया
सर्व आयडिया त्यांची.
हा, खूप आयडिया लावली आहे आणि खूप छान मस्त डोकं लावून त्यांनी डेकोरेशन वाल्याकडून डेकोरेशन करून घेतलं, बॅनर वगैरे लावून घेतले. खूप छान मला सरप्राईज दिलं त्यांनी. खूप कष्ट आहे त्यांचे. आज माझं सेलिब्रेशन कसं झालं, बर्थडे कसं झाला, आपला कार्यक्रम कसा झाला, सगळ्यांची मेहनत वगैरे तुम्हाला काय काय वाटलं कोणाकोणाबद्दल नक्की कळवा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला. आणि तुम्ही सगळ्यांनी मला एवढे भरभरून आशीर्वाद दिले, प्रेम दिलं, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. असेच प्रेम करत राहा, असेच सोबत राहा. सुवर्णा व्लॉग्सला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रोज आम्हाला भेटत राहा.
हां, खूप छान.
आणि सगळ्यांनी मला खूप जास्त गिफ्ट घेऊन आणलेले आहे सगळेजण, आणि मला हे सगळे गिफ्ट खूप आवडले. माझे फॅमिली मेंबर्स वगैरे सगळे लोकांना खूप मनापासून आभार. बाय बाय, उद्या परत भेटू.
1 वाजलाय आता रात्रीचा. पूजाला सकाळी जायचंय जॉबवरती हॉस्पिटलला, त्यामुळे तिने आत्ताच सर्व काही गिफ्ट ओपन केले आणि बघितले. मी तिला बोलली होती उद्या बघ उद्या बघ, पण तिला पाहण्याची खूप उत्सुकता लागली होती. आता खूप वेळ झालाय, जावई पण आता घरी जाणार आहे आणि आम्ही पण झोपणार आहे. उद्या सकाळी सर्व काही हे जे काही राहिलेलं आहे ना बाकीचं काम ते सकाळी करेल. चला उद्या पण आम्हाला बाहेर जायचंय, तर उद्याचा नवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.